जेव्हा तुम्ही अंथरुणावर झोपता, पडल्या पडल्या झोप येते हो. 5व्या मिनिटाला घोरायला लागतो आपण, इतकं माझं तरी असं आहे. हा, नमस्कार. झोप चांगली लागली पाहिजे यासाठी आमचं रुटीन कसं असावं हे एकदा सांगा, असा काही जणांचा प्रश्न होता. झोप चांगली लागणं म्हणजे तमोगुणाची वृद्धी करवून घेणं आहे. तमोगुण वाढण्यासाठी काय करायचं, तर तुमचं जेवण जे आहे हे संध्याकाळी 7च्या आत संपलं पाहिजे. 7 म्हणजे सुद्धा मी जरा उशिराच सांगतोय हा, हे खरं सांगायचं तर सूर्यास्तापूर्वी तुमचं जेवण पचायला सुरुवात झाली पाहिजे. म्हणजे 5:30 ते 6:30 ही खरी आयडियल जेवणाची वेळ होऊ शकते. हा वाताचा काळ पण सांगितलाय. तुम्ही जेवढं घ्याल ना तेवढं ती गाडी फास्ट चालत जाईल आणि नंतर मग एकदा पित्ताच्या काळामध्ये मग तुमची ऍसिडिटी टाळली जाईल. पित्ताच्या काळात जर जेवला तर ऍसिडिटी होणार आहे. म्हणजे संध्याकाळी मी आता जेवतोय तसं संध्याकाळी 5:30 ते 6:30 1 तास तुम्ही तुमच्या जेवणासाठी शिल्लक ठेवा. म्हणजे 6:30 ते 7:30, 8:30, 9:30, 10:30, काही जणांचं 11:30 वाजता झोपतात, मग ही पुढची झोप चांगली लागणार आहे. पोटाचा वरचा भाग जो आहे, ज्याला आपण स्टमक म्हणतो, आमाशय म्हणतो, यातलं अन्न जर पुढे ढकललं गेलं तर पहिला लोड जो आहे अन्नाचा हा पुढे गेल्यानंतर पचन चांगलंच होणार. मग तुम्हाला रात्री ढेकर येणं, उलटी झाल्यासारखं वाटणं हे काही होणार नाही आहे. म्हणजेच काय करायला पाहिजे, पचन चांगलं होण्यासाठी जेवणाची वेळ बदलणं सगळ्यात महत्त्वाचं. हा पहिला नियम झाला. नंतर रात्री झोपताना पाणी प्यायचं नाही हा दुसरा नियम झाला. जर झोपताना पाणी प्यायलात तुम्ही तर आधीचं जेवलेलं सगळं फुकट गेलं. अहो पण तुमच्या आयुर्वेदात असं लिहिलंय म्हणे की जेवल्यानंतर 2-2.5 तासाने पाणी प्यावं सांगितलंय. मिक्सर धुवून ठेवण्यासाठी जसं पाणी लागतं की नाही, आता मिक्सरचं काम संपलं, आता मिक्सर धुवून ठेवायचा. अरे आहे किती एवढासा मिक्सर आहे, ह्याला धुण्यासाठी एवढी बाटलीभर पाण्याची गरज नाहीये, लिटरभर पाणी नकोय. तिथे 40 मिली कपभर पाणी सुद्धा पुरणार आहे. जे काही आतड्याला इकडे तिकडे लागलेलं आहे ते वॉश आउट करण्यासाठी तेवढी लाळ सुद्धा आतमध्ये काम करतच असते. तेवढं कपभर पाणी 40 मिली एवढं जरी घोटभर घेऊन झोपलात ना तुम्ही तरी चालणार आहे, म्हणजे त्याचा काही फार लोड येणार नाही. परंतु संध्याकाळी 7 नंतर मग दूध मुद्दाम पिणं किंवा ज्यूस पिणं, मध्ये मध्ये लघवीला उठण्यासाठी किंवा लघवीला जाऊन आल्यानंतर पुन्हा पुन्हा पाणी पिणं हे तुमची झोपमोड करणार आहे. जेवढं तुम्ही पाणी जास्त पिणार तेवढं सुसूला तुम्हाला उठावं लागणार, जेवढं सुसूला उठणार तेवढी झोपमोड होणार. बरं, काही जणांची झोप अशी मांजराच्या उडीने आणि कुत्र्याच्या भुंकेने सुद्धा जाग येते, मग परत झोप लागायला पुन्हा आणखीन अर्धा तास, म्हणजे हे सगळं पचन बिघडून जातं. परत त्याचा दुसऱ्या दिवशी हँगओव्हर राहतो, मग ती झोप कशी चांगली लागणार? यासाठी काय करायला पाहिजे, साधं सोपं सूत्र, जेवण संध्याकाळी 7ला संपल्यानंतर तोंड बंद. सॉलिड फूड खाल्लं एक वेळ तरी चालेल. म्हणजे कसं, ड्राय फ्रुट्स चालतील, ड्राय नट्स चालतील, किंवा अगदी शेव चिवडा किती खाणार तुम्ही, जेवण झालेलं आहे हो 7 वाजता, नुसती ती जीभ हुळहुळते म्हणून काहीतरी खायचं. मग काय, वाटीभर फरसाण घ्या, वाटीभर म्हणजे वाटी एवढी मोठी नको हा <laughs> एवढीशीच वाटी, मुठभर फरसाण चालेल, मुठभर चिवडा चालेल, मुठभर शंकरपाळ्या चालतील, एखाद दुसरी चकली चालेल. हे सगळं एका वेळी सांगत नाहीये, यापैकी काहीतरी एक, नाहीतर तुम्ही परत सोयीस्कर माझ्याच डोक्यावर खापर फोडाल. हे सगळं डॉक्टरनी सांगितलंय. यातला एक पदार्थ खायचा आहे किंवा एखादा लाडू खाल्ला तरी चालेल. कुठेतरी आणलेली आपण चिक्की असते, त्या चिक्कीचं एखादं पाकिट, त्याच्यातली 1-2 चिक्या अशा खाल्ला तरी, लाडू खा तुम्ही, राजगिऱ्याचा लाडू खाल्ला तरी चालू शकतो. जेवढं तुम्हाला हलकं जेवण ठेवता येईल तेवढं ठेवा. जर तुम्हाला 6:30चं जेवण टाळता चालत तर ते टाळलं तरी चालेल. आणि आता जमतच नाहीये, भूकच खूप आहे आणि 7 वाजता काही आम्हाला जेवायला जमत नाहीये, सरळ चुरमुऱ्याची भेळ खा. रोज चुरमुऱ्याची भेळ खाऊन झोपला तरी चालेल. मग ती अगदी एवढी असली तरी चालेल, बघून भरून. मग ते चुरमुऱ्यावर नुसतं असं थोडंसं लिंबू, टोमॅटो चिरून, कांदा चिरून, चाट मसाला घालून सुकी भेळ आपण म्हणतो, अशी खाल्ली तरी चालेल. पाणी जास्त पिऊ नका, नाहीतर ते परत पोटात जाऊन फुगणार आहे. तिसरं पथ्य काय आहे चांगली झोप लागण्यासाठी? पचनही चांगलं पाहिजे आणि झोपही चांगलं पाहिजे. यासाठी अंथरूण तुमचं चांगलं स्वच्छ पाहिजे. फोमची गादी शक्यतो वापरू नये. उन्हाळ्याच्या दिवसात तर नको. काही जण तर ते अगदी साध्या फरशीवर सुद्धा झोपतात. ते ग्रॅनाइट टाईल्स वगैरे जे आहेत ना, त्याच्यावर कोटावर सुद्धा झोपायला काही जणांना मस्त वाटतं. कोटावर झोपायला हरकत नाही, कारण तो दगड आहे. परंतु मार्बलच्या ज्या टाईल्स असतात, आताच्या वेगळ्या ग्रॅनाइट, सोनाईट वगैरे ज्या कंपन्यांच्या आहेत, ज्या चकचकीत असतात मीटर मीटर लांबीच्या, त्याच्यावर जरा झोपायला त्रास असणार हा, सिमेंटच्या आहेत बनलेल्या त्या. नैसर्गिक स्टोन जो आहे यावर झोपायला काही हरकत नाहीये. नाहीतर एखादं सरळ कांबळं घ्यावं, शाल घ्यावी, धाबळी घ्यावी, चटई घ्यावी. आता चटईमध्ये सुद्धा ते प्लॅस्टिकच्या चटई आल्या हो. पूर्वी आमच्या लहानपणामध्ये त्या गवतापासून विणलेल्या चटई यायच्या, चांगल्या होत्या त्या. दर्भ जसं असायचा तसं दर्भासन हे खूप चांगलं आसन सांगितलेलं आहे, अर्थात बसण्यासाठी सांगितलंय. दर्भाची चटई करून त्याच्यावर झोपायला नाही सांगितलंय. परंतु आमच्याकडे काही ठिकाणी गवतापासून बनवलेल्या चटया सुद्धा मिळतात. हा, चांगल्या भाताच्या ज्या गवत शिल्लक राहतं त्या वापरल्या तुम्ही तरी चालू शकतं. कम्फर्टेबल तुम्हाला वाटलं पाहिजे. उशी घ्यायची की नाही, उशी घ्या, नाहीतर हाताचीच उशी बनवा. डाव्या कुशीवर झोपवावं सर्वसाधारणपणे. एकदा जर तुम्ही डाव्या कुशीवर झोपायची सवय लावून घेतलीत तर तुमचं लिव्हर जे आहे ना, ही उजव्या बाजूला वर येते. डाव्या कुशीवर म्हणजे वामकुक्षी. जर तुमची लिव्हर वरच्या बाजूला आली तर गॅसचे प्रॉब्लेम येत नाहीत आणि लिव्हर व्यवस्थित काम करू राहते. पोट जे डाव्या बाजूला असतं त्याला एक आधार मिळतो, रेस्ट मिळतो, त्या मिक्सरला फिरायला चांगली जागा मिळते. जर काही शिल्लक असेल तर. आपण जर 6:30ला जेवण संपवलेलं आहे तर 6:30 ते 7:30, 7:30 ते 8:30, एक 2-3 तास आपलं पोट जे आहे हे उभंच राहणार आहे. त्यामुळे त्याला लगेच आडवं करू नका. आता काही जणांना जेवण 9:30 वाजता आणि लगेच मिक्सर आडवा, कसं पचन होणार चांगलं आणि मग रात्र कशी चांगली जाणार त्यांची. अग्नी आत पेटलेला आहे, पेटलेल्या अग्नीवर कोणीही घरात झोपू नये असं सांगितलेलं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रामध्ये एक वाक्य लिहिलेलं आहे की घरात पणती चालू असेल, दिवा चालू असेल तर गृहिणीने झोपू नये.
का? कारण ती वात एखादा उंदीर घेऊन जाऊ शकतो, जळती वात कावळा घेऊन जाऊ शकतो आणि एखाद्या गवताच्या गंजीला आग लागून धान्याचं नुकसान, कोठाराचं नुकसान होऊ नये यासाठी प्रिकॉशन छत्रपती शिवाजी महाराज सांगतायत. पोटातला अग्नी सुद्धा असाच आहे. जोपर्यंत पोटात तुमच्या अग्नी पेटतोय तोपर्यंत जरा रेस्ट द्या ना पोटाला, त्या अग्नीचं संरक्षण करा. आणि एकदा एका मोठ्या जाठराग्नीचं संरक्षण जर झालं तर त्याच्यापासून पुढे तयार होणारे 12 बाकीचे जे अग्नी आहेत, 7 धातूंचे 7 आणि पंचमहाभूतांचे 5, असे 12 अग्नी, त्या अग्नीवरचं काम नक्कीच चालू राहणार आहे, चांगलं चालू राहणार आहे. झोपेचा तिसरा नियम, झोपताना कानामध्ये तेल घाला, डोक्यावर तेल घाला, डोळ्याला तेल लावा, बेंबीमध्ये तेल घाला, तळपायाला तेलाचं मालिश करा, शांतपणा येईल. साधं तेल, खोबरेल तेल, तीळ तेल, शेंग तेल, तुमच्याकडे जे तेल उपलब्ध आहे ते तेल वापरलं तरी चालू शकेल. म्हणजे हा चौथा नियम सांगितला. आणि पाचवा नियम, ईश्वराचं स्मरण करा. दिवसभर काय काय केलं याचं स्मरण करा, उद्या काय काय करायचंय याचं स्मरण करा आणि सगळं श्रीकृष्णार्पणमस्तू आजचा दिवस. आणि देवाला नमस्कार करून माझा आजचा दिवस देवा तू खूप चांगला घालवलास, उद्याचा दिवस सुद्धा मला तुझ्या चिंतनात, तुझ्या आज्ञेने, तुझ्या इच्छेनुसार मला जसा उद्याचा दिवस तुला द्यायचा आहे तसा तू दे आज, thank you असं म्हणून जेव्हा तुम्ही अंथरुणावर झोपता, पडल्या पडल्या झोप येते हो. 5व्या मिनिटाला घोरायला लागतो आपण, इतकं माझं तरी असं आहे हा. त्यामुळे इतकी गाढ झोप लागते ना नंतर मग सकाळी 5 वाजल्याशिवाय तुम्हाला जागच येणार नाही. साधारणपणे 10:30-11 वाजता जर तुम्ही झोपलात, पहाटे 5 वाजता एकदा तुम्ही उठलात तरी ही झोप तुमची पुरेशी झोप असते आणि मग पचनही चांगलं होतं. आणि उठल्या उठल्या आपला पहिला नियम, जीर्णाजीर्ण निरूपयन, मलप्रवृत्तीला 5व्या मिनिटाला उठून जायचं, म्हणजे हा दुसरा दिवस सुरू झाला. म्हणजे रात्र आपल्याला कशी घालवायची, पचन चांगलं होण्यासाठी हे 4-5 नियम लक्षात ठेवलेत तरी खूप चांगलं होईल. सगळ्यांना झोप चांगली आनंदाची जावो हीच ईश्वराकडे प्रार्थना. धन्यवाद.